गृहमंत्री भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त शासनातर्फे प्रशासनातर्फे संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी रॅल्यांचे आयोजन करण्यात आलेलं आहे शासनातर्फे आणि प्रशासनातर्फे रॅलीचे आयोजन करताना पोलीस प्रशासन विभागाने त्या ठिकाणी एकता रॅलीचे आयोजन केलं त्या माध्यमातून सरदार वल्लभभाई पटेल यांची जी संकल्पना होती देशप्रेम राष्ट्रप्रेम राष्ट्रनिष्ठा आणि अखंड भारत या संकल्पना संपूर्ण येणाऱ्या पिढीला विद्यार्थ्यांना तरुणांना माहिती व्हाव्या या दृष्टीने ती एकता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आज शहादे शहरामध्ये या ठिकाणी समाजातर्फे मोठ्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं त्याच्यामध्ये झाकीदेखील केरळहून मागवण्यात आल्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या रॅलीमध्ये सहभागी झाला त्यात माता बंधू भगिनी होत्या अशा पद्धतीने हे एकशे पन्नासवी जयंती साजरा करताना या परिसराचा आमदार म्हणून मी जो नगरपालिकेपासून तर शिवाजी चौक म्हणजे सरदार चालदार नगरकडे जाणारा रस्ता आहे त्याला आज आपण भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल राजपथ असं जाहीर केलेलं आहे आणि त्याला एक पन्नास लाखाचा प्रवेशद्वार देखील आपण मंजूर केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये तो रस्ता पूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरण होईल त्यासाठी जवळपास तीन कोटी लागणार आहे ते देखील आम्ही मंजूर करणार आहे आणि त्याला राजपथ हे नाव देऊन त्या ठिकाणी आम्ही लोकार्पण करणार आहोत अशी संकल्पना आम्ही मांडली तर त्याच पद्धतीने प्रकाशा तापी नदीवरती जो पूल आता तयार झालेला आहे काही दिवसानंतर त्याचं लोकार्पण होणार आहे याची देखील मुख्यमंत्री महोदय आणि शासकीय सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय यांच्याकडे महो पत्राद्वारे त्या पुलाला सरदार वल्लभभाई पटेल सेतू असे नामकरण करण्यात आव्या अशी विनंती केलेली आहे तत्व त्यांनी मान्यता देखील दिलेली आहे पाठपुरावा करून लवकरच त्याला नामकरण त्याच्या शासकीय दप्तरी करण्यात येईल आणि त्यानंतर त्याचं देखील लोकार्पण करण्यात येईल धन्यवाद ये वल्लभभाई पटेल फाउंडेशन मार्फत संपूर्ण जिल्ह्यामध्ये मागच्या दहा दिवसामध्ये एक रॅलीचं आयोजन करण्यात आलं संपूर्ण जिल्ह्यामध्ये ती रॅली त्या ठिकाणी फिरली त्या संदर्भात मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी पत्र देऊन सदर फाउंडेशनने संपूर्ण या परिसरामध्ये गुजरातचा काही भाग मध्य प्रदेशचा काही भाग आणि नंदुरबार जिल्हा ह्याच्यात झाकी आणि रॅलीच्या माध्यमातून त्यांची प्रतिमा फिरवली म्हणून त्या सदर फाउंडेशनचे आपण अभिनंदन करावं आणि शुभेच्छा द्यावं असं पत्र मी दिलं होतं ते आज त्यांचं पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आयोजकांना आणि स रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व नागरिकांना त्यांचं अभिनंदन केलेलं आणि शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत धन्यवाद